आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेच्या वतीने ठिया आंदोलन करण्यात आले. ग्रामसेवक युनियन यांनी महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र निर्गमित न केल्याने ग्रामपंचायत पाडा येथे संस्थापक अध्यक्ष श्रणित राऊत यांना व संस्थेचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळ मुंबई या योजनेमार्फत राबविण्यात येत असलेल्या योजनेकरता ग्रामीण भागात ग्रामस्थांना ग्रामसेवक साहेबांचे प्रमाणपत्रावर सही व शिक्का मिळाल्याची आवश्यकता असते. गेल्या काही महिन्यांपासून ग्रामसेवक युनियन यांनी प्रमाणपत्र निर्गमित करण्यास नकार देत असल्याने छत्रपती शिवाजी मैत्री संस्था मूळ पाळा गावची असल्याने व ग्रामसेवक युनियन morshi चे पाळा गावाला लाभलेले ग्रामसेवक साहेब हे युनियनचे सचिव असल्याने संस्थेचे दिनांक 16 ऑगस्ट 2024 ला काही प्रश्नांची उत्तरे मिळविण्यासाठी व काही प्रश्नांना जाब विचारण्याची, लाभार्थ्याचे नुकसान होऊ नये, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, विवाहाकरता मिळणारी आर्थिक मदत म्हणून अशा अनेक लाभार्थी हिताचे होणारे नुकसान लक्षात घेता दिनांक 23 ऑगस्ट 2024 ला पाडा ग्रामपंचायत येथे आंदोलनाचा पवित्रा घेऊन आंदोलन सुरू करण्यात गेले. तब्बल 3 तास तडफदार उन्हात मैत्री संस्था संस्थेशी जुळून असणारे महिला मंडळ व लाभार्थी यांनी आंदोलनस्थळी आपले प्रश्न उपस्थित करून नारेबाजी करून मागणी धरून ठेवली. आंदोलनस्थळी तालुका morshi चे श्रीमती उज्ज्वलाताई ढोले, बिडिओ morshi तालुका, ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष श्री प्रवीण श्रीराव, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब गावंडे, सचिव श्री भातुलकर साहेब यांनी तात्काळ बांधकाम कामगार आयुक्त व ग्रामसेवक यांची बैठक घेऊन योजनेसंबंधी लाभार्थी हिताचा निर्णय घेण्याचे आश्वासन छत्रपती शिवाजी मैत्री संस्था पाडा यांना लेखी स्वरूपात दिले व आंदोलनाची सांगता केली. तसेच लेखी पत्र स्वीकारून पदाधिकारी व ग्रामस्थांनी लवकरच निर्णय न असल्यास आक्रमक स्वरूपात आंदोलन सुरू करू असे मत व्यक्त करण्यात आले. आंदोलनस्थळी संस्थेचे अध्यक्ष श्रणित राऊत सहित संस्थेचे सर्व सदस्य, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप.